क्रांतीवीर वचनरक्षक कक्कय्या ढोर समाजाचा देशव्यापी स्नेह मेळावा दिनांक 29 जून 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सकाळी 10 वाजता आयोजित केला आहे. या स्नेह मेळाव्याचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोमवारी मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. हा उद्घाटन सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट शहराध्यक्ष सुधीर करटमल, ॲडव्होकेट विद्या कटकधोंड यांच्या शुभ हस्ते पार पडला. सदरचे संपर्क कार्यालय रेल्वे लाईन, गुडलक हॉटेल समोरील बोळ, मच्छी मार्केटजवळ ब्रह्मा इमारत येथे सुरुवात करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मीदास सोनकवडे हे होते. या प्रसंगी पालिकेचे माजी जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर, सुरेश कावळे, समाजसेवक सुनील वटकर, पंकज जोगदनकर, अशोक सदाफुले, पत्रकार श्री गणेश शिंदे, सौ सविता कावळे, राष्ट्रीय मानवाधिकारी संघटना प्रदेशाध्यक्षा आदी मान्यवर उपस्थित होते. सदर स्नेह मेळाव्यात समाज बांधवांनी बहुसंख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन ॲडव्होकेट विद्या कटकधोंड यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
आज वीरशैव कक्कय्या ढोर समाजासाठी लक्ष्मीदास सोनकवडे साहेबांनी आज आपल्याला हे ऑफिस उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याचे आज उद्घाटन माननीय सुधीरजी करटमल साहेबांच्या हस्ते झालेले आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा आहेत आणि 29 तारखेला जो मोठा महामेळावा होणार आहे त्यासाठी सुद्धा माझ्या शुभेच्छा आहे आणि सगळ्यांनी तिथं उपस्थिती देऊन आपले मनोगत व्यक्त करण्याचे आहे. धन्यवाद.
समाजाच्या स्नेहमेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. क्रांतीवीर वचनरक्षक कक्कय्या ढोर समाजाचा देशव्यापी स्नेहमेळावा ऐतिहासिकपणे साकारू असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट शहराध्यक्ष सुधीर करटमल यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
जनजागृती झाल्यानंतर आपल्या समाजाचा काय फायदा होईल किंवा आपल्या पुढच्या पिढीला काय फायदा होईल याचा आम्ही हे प्रबोधन करणार आहोत लोकांना. यातून लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना हे कळेल की आपल्याला या या लोकांच्या म्हणजे समाजाच्या एकत्रीकरणासाठी ही मदत करणं गरजेचं आहे, एकत्रित येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आजच्या ह्या उद्घाटनाच्या प्रसंगी त्यांना माझ्यातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो. दुसरं असं आहे, 29 तारखेला आम्ही स्मृती मंदिरमध्ये एक मोठा गेटवे आणि सभा ठेवलेली आहे. तिथे एकमेकांचे विचार देवाणघेवाण होणार आहे आणि तिथं काही कोणाला बोलायचं ते बोलू शकतात. स्मृती मंदिरला आपल्या देशातले शेवटी महान मंडळी जी आहेत समाजातली ती सगळी तिथे येणार आहेत आणि त्यामध्ये मोठमोठी माणसं असणार आहेत, मोठमोठे आपल्या समाजाचे अधिकारी वर्ग असणार आहेत, त्या समाजसेवक आहेत, आमदार असतील, खासदार असतील, ते सगळे येणार आहेत. आपण ही त्या वेळा अशी माझी पण आपल्याला नम्र विनंती, आव्हान आहे. आणि हे कार्य सतत सुरू करत असताना आमचे सोनकोडे साहेब, तिथे आमचे उटकर साहेब, अशोक सुधाकर ही मंडळी, आमच्या विद्यार्थी सोनकोडे, विद्यार्थी चटक वगैरे हे लोक सर्व सारखेच्या मागे फॉलोअप करतात आणि आम्ही सगळे त्यांना मदत करतो आहे. एक आहे की समाजाचं कार्य, सामाजिक कार्य म्हणून आपण करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हे काम करायला लागलो आणि या कार्याला सगळ्यांच्या शुभेच्छा असाव्यात, आपले आशीर्वाद असावेत, आमची अशी धारणा आहे.
या प्रसंगी समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते.